हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर एक पोस्ट टाकली होती की दहा हजार सबस्क्रायबर झालेत, तर त्याच्यावरती व्हिडिओ येईल. तर तो हाच व्हिडिओ म्हणजे दहा हजार सबस्क्रायबर म्हटलं ना की सो सोपी गोष्ट नाही आहे बरं का. एक हजार सबस्क्रायबर करायचे जरी असले ना तरी पण खूप मेहनत लागते, एवढी मेहनत ना की काय सांगायचं. आणि दहा हजार झालेत म्हणजे मला तर स्वप्नच वाटतंय, पण झालेत म्हणजे यशाची एक पायरी चढली आहे असं तर वाटतंय मला. कारण खूप म्हणजे दहा हजार सबस्क्रायबर ना स्वप्न असल्यासारखं होतं. अगोदर एक हजार सबस्क्रायबर, त्याच्यानंतर पाच, त्याच्यानंतर दहा, म्हणजे इथून पुढे तर भरपूर स्वप्न आहेत, होतील ते पण पूर्ण. दहा हजार सबस्क्रायबर केल्याबद्दल ना तुम्हा सगळ्यांना ना thank you, धन्यवाद. कारण तुमच्या सपोर्टमुळेच दहा हजार सबस्क्रायबर होऊ शकले माझे चॅनलवरती. काय नाही तर ना काहीच नव्हतं बरं का. तर त्याच निमित्ताने म्हटलं चला क्यू अँड ए म्हणजे Q and A video घेऊन येऊया, माझा पहिला क्यू अँड ए व्हिडिओ. आता दहा हजार सबस्क्रायबर म्हणले होते, दहा हजार फॅमिली आपल्यासोबत जोडली गेलेली आहे, त्याच्यात प्रत्येकाला वेगवेगळे प्रश्न पडलेले आहेत. त्यातलेच वाईट कमेंट तर मी लक्ष देतच नाही आणि घेतलेही नाही, पण जे चांगले कमेंट्स आहेत, ज्यांना चांगलं वाटतं तर त्यांचेच मी मोजके असे कमेंट घेतलेत घेतलेत मी ना वहीमध्ये असे लिहून घेतलेत, कारण माझ्याकडे दुसरा मोबाईल नाही आहे, यांचा मोबाईल आहे, ते यांनी गेलेत कामाला. तर म्हटलं चला आपला क्यू एन ए स्टार्ट करूया टेन के सबस्क्रायबर निमित्ताने. तर पहिलाच असा माझा क्यू एन ए व्हिडिओ आहे. तर कमेंट लिहून घेतली आहे, मोहिनी दौंड त्या ताईचं नाव आहे. तर त्यांनी ना कमेंट केली की खूप छान ताई, न्यू सबस्क्रायबर, छान आहेत तुझे व्हिडिओ, यूट्यूब पेमेंट आले का? तर यूट्यूब पेमेंट नाही आले, लवकरच येईल, त्याचाही ब्लॉग येणारच आहे. ॲडसेन्स पिनचाच अजून पत्ता नाही आहे, बघू ॲडसेन्स पिन आल्यानंतर ब्लॉग टाकणार होते, पण ॲडसेन्स पिन अजून काय आला नाही आहे. मग यूट्यूब पेमेंट आल्यानंतर ना तुमच्यासोबत यूट्यूब पेमेंटही शेअर करणार आहे. आणि माझी हॅप्पी म्हणजे मी जेवढी खुशी हो म्हणजे काय म्हणतात मी जेवढं खुश होईल ना तेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आल्यानंतर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन यूट्यूब पेमेंट. तर दुसऱ्या ताई आहेत वैष्णवी पेडणेकर, मस्त ताई, खूप छान टॅलेंटेड आहेस. हो thank you ताई. आहे म्हणजे प्रत्येकमध्ये टॅलेंट असतं, पण कोण दाखवतं टॅलेंट कोण नाही दाखवत, तर तो तसा प्रश्न असतो. आणि thank you चांगली कमेंट करण्याबद्दल, कारण अशा कमेंट्स आल्या ना की खूप पॉझिटिव्हिटी मिळते, तर खरंच thank you. Next comment आहे अनिता गहिरे या ताईंची. तर मस्त ग ताई, खूप छान. या ताई ना मला सारखे कमेंट करत राहतात, फॅमिली मेंबरच झालेले आहेत त्या, सारखी त्यांची कमेंट येत असते की खूप छान खूप छान दिसत आहे, नजर नको लागायला वगैरे वगैरे. कारण फॅमिलीसारखे जोडले गेलेले आहेत भरपूर मेंबर्स असे. Advik इकडे ये, दरवाजा लागल.
म्हणजे भरपूर असं छान वाटतं बरं का एवढे पॉझिटिव्ह कमेंट्स आल्यानंतर. खरंच तुम्हा सगळ्यांना thank you. आणि नेक्स्ट कमेंट आहे धर्मराज दादा, म्हणजे धर्मराज पटेल असं या दादाचं नाव आहे. तर त्यांनी मला म्हटले की मला तुमचे मिनी व्लॉग खूप आवडतात, अद्विक खूप क्यूट आहे, पण किचनवर बसवताना लक्ष द्या त्याच्याकडे. आमच्या आमच्या इथे असंच एका बाईने बाळाला किचनवर बसवलं होतं आणि मसाला घ्यायला मागे फिरली, तेवढ्यात ते बाळ खाली पडलं, त्याच्या डोक्याला खूप मार लागला, आता ते बाळ या जगामध्ये नाहीये. तर हो दादा, मी अद्विकला ना सहसा किचनवरती बसवतच नाही, पण तो एवढा हट्ट करतो ना, म्हणजे मला माझा व्लॉग स्टार्ट असतो, अर्धा व्लॉग बनवलेला असतो मिनी व्लॉग, आणि त्याच्यामध्ये तो येतो मला किचनवरती बसव, पायाला धरून रडणार वगैरे, त्याच्यामुळे मी त्याला किचनवरती बसवते, नाहीतर मी सहसा त्याला बसवत नाही, कारण मलाच खूप जास्त भीती वाटते जर त्याला लागलं वगैरे. कारण तो ना ह्याच्या अगोदर पण पायऱ्यावरून पडलेला आहे, त्याच्या डोक्याला मार लागलेला आहे, त्याच्यामुळे ना मला म्हणजे एक मनात ना भीतीच बसलेली आहे की त्याला अजून लागेल, कारण त्याला एवढा डेंजर मार लागलेला आहे ना, त्याच्यातून पण तो सावरलाय, नशीब त्याचं पण आणि आमचं पण, की खरंच एवढं लागून पण तो एकदम व्यवस्थित नीट ओके बोलतोय वगैरे आहे. पण असं डोक्यावरती, तो पण डोक्यावरतीच पडला होता, असं डोक्यावरती पडलं ना की भरपूर अशा केसेस आहेत या जगामध्ये की खूप क्रिटिकल ते बाळ ना, म्हणजे खूप म्हणजे हे होतं, आता काय सा काय बोलू, म्हणजे खूप वरच्या लेवलला स्टेपला जातं ते. पण अद्विक बाबतीत तसं काय झालं नाही, नॉर्मल आहे, ओके, थोडंफार लागले ते कवर होईल पाच वर्षापर्यंत असं सांगितले. त्याच्यामुळे मला खूप जास्त भीती वाटते, मी त्याला सहसा नाही बसवत, आणि बसवलं ना तर त्याचा हात पकडूनच असते मी, आणि पाच मिनटं बसवते लगेच उतरवते त्याला, आईकड वगैरे नेऊन देते, पण मी नाही बसवत. आणि हो, thank you चा अशी कमेंट केल्याबद्दल, काळजीपूर्वक म्हणजे काळजीने तुम्ही ही कमेंट केली, मी त्याची काळजी घेतेच, पण तुम्ही एवढी काळजीने सांगतायत ना त्याच्यासाठी खरंच thank you. तर नेक्स्ट कमेंट आहे वैष्णवी दडगे या ताईंची आहे, असं मुलांना किचनवर बसून काम नका करत जाऊ प्लीज. तर हो ताई, नाही बसवत मी सहसा किचनवरती त्याला, आत्ताच सांगितलं मी, पण तुम्ही एवढं काळजीपूर्वक कमेंट केली ना त्याच्यामुळे ही कमेंट मी परत घेतली. आपल्या बाळासाठी आपल्या चांगल्यासाठी सांगत असतील तर कोणाचा राग मानून घ्यायचा नाही, वाईट बोलणारे वाईट बोलत राहतात, पण आपल्या चांगल्यासाठी सांगणाऱ्यांचं ना कधीही ऐकलं पाहिजे. तर हो, मी त्याला नाही बसवत जास्त किचनवरती. नेक्स्ट कमेंट आहे दीपाली आनंद, कुठे राहता ताई तुम्ही? तर मी चाकण, तळवडे चाकणमध्ये राहते. पूर्ण प्रॉपर ॲड्रेस काय सांगू शकत नाही, सोशल मीडियावरती ॲड्रेस नसतं सांगायचा असं मी ऐकले, त्याच्यामुळे नाही सांगता येणार, पण तळवडे चाकणमध्ये मी राहते. नेक्स्ट कमेंट आहे सुधा वायचोळे, दीदी तुम्ही असेच व्हिडिओ बनवत जा, एक दिवस तुम्ही नक्कीच सक्सेस होणार. तर thank you so much ताई. म्हणजे माझ्या सक्सेस होण्यामागे ना भरपूर जणांना वाटतं की मीही सक्सेस व्हावं, तर त्याच्यासाठी खरंच thank you. असं दुसऱ्याचा विचार करणारे ना भरपूर कमी लोक असतात आणि त्यातल्याच तुम्ही एक आहात, तर खरंच या कमेंट केल्याबद्दल ना खरंच thank you. कारण मी आज ना सगळ्यांचे मनापासून आभार मानण्यासाठीच आलेली आहे, त्याच्यामुळेच मी या चांगल्या चांगल्या कमेंट्स घेतलेल्या आहेत. कारण माझे ना टेन के सबस्क्रायबर झालेत, माझी खुशी ना तुम्हाला अशी व्यक्त करता येणार नाही आहे. मला कमेंटमार्फत मी तुम्हाला ना thank you बोलण्याचा प्रयत्न करते, तर खरंच सर्वांना thank you. तर नेक्स्ट कमेंट आहे सुमिती रणधीर या ताईची कमेंट आहे, दीदी तुम्हाला खूप आवडती, बहिणीच्या नात्याने बोलते, I love you. तर thank you खरंच एवढं प्रेम केल्याबद्दल आणि मला खरंच एवढं प्रेम देता तुम्ही, खरंच thank you. Mini vlog माझी लाईफस्टाईल वगैरे मी तुम्हाला थोडंफार का दाखवण्याचा प्रयत्न करते. आमच्या घरात एवढा पसारा असतो ना तरी पण मी मिनी व्लॉग बनवते. म्हणजे कसं झालं आहे, आमचं घर झालं आहे छोटं आणि माणसं भरपूर झाले, त्याच्यामुळे लेकरं वगैरे तो पसारा तर असतोच. भरपूर जण कमेंटही करतात एवढा पसारा तेवढा पसारा, पण ते तो पसारा ठेवायला जागा नाही आहे, त्याच्यामुळे तो पसाराही दिसत असेल तुम्हाला. वरचं घर वरचं घर झालं ना की तेव्हा थोडाफार पसारा कमी होणार आहे, जे लागणार नाही ते आम्ही टाकूनही देणार आहे, जे लागतं ते ठेवणार आहे, पण एवढा पसारा दिसणार नाही आहे. त्याच्यामुळे असतं थो माणसं जास्त झालेत आणि घर छोटं झालं आहे, तर थोडंफार ॲडजस्ट. हे तरी घर आमचं थोडं मोठं आहे. आम्ही जिथे पहिलं राहत होतो ना ते तर घर फक्त सिंगल किचन आणि रूम एवढंच घर होतं, तर तिथून इथे आलो आहे. हे घर आमच्यासाठी खूप मोठं आहे, फक्त माणसं जास्त झाले त्या घरामध्ये. तर नेक्स्ट कमेंट आहे मनीषा पाटील, ताई यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट आलं का? हीच भरपूर मला कमेंट आहे की तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं का, हे अगोदर प्रश्न येत होते, त्याच्यावरती व्हिडिओ बनवल्यानंतर ते प्रश्न बंद झाले आणि आता येत आहेत की ताई तुमचं यूट्यूबचं पेमेंट झालं आहे का? तर नाही, माझं यूट्यूबचं पेमेंट काय झालं नाही, माझा अजून ॲडसेन्सचाच आता पत्ता काय नाही आहे, तर तो ॲडसेन्सचाच कधी येतो काय माहीत नाही, पण बघू यूट्यूबचं जर पेमेंट आलं तुमच्यासोबत शेअर करणारच आहे आणि लवकरच येणार आहे यूट्यूबचं पेमेंट. मी जशी तुम्हाला आतुरता आहे तशीच मलाही खूप जास्त त्या पेमेंटची आतुरता आहे, कारण माझ्या लाईफमधलं पहिली इन्कम असेल ती घरी बसून कमवलेली इन्कम असेल. कारण यूट्यूबमधून प्रत्येकाचं भरपूर जणांचं स्वप्न असतं की यूट्यूबमधून आपल्याला इन्कम चालू करायची आहे आणि तेच माझं स्वप्न ना आता पूर्ण होतं आहे. म्हणजे बोलणाऱ्या लोकांच्या तोंडाला लॉक लॉक लागतंय, त्याच्यामुळे मीच जास्त करून त्या यूट्यूबच्या पेमेंटची वाट बघतीये. म्हणजे काय सांगायचं, ते यूट्यूबच्या पेमेंटची एवढं म्हणजे मी एक स्वप्न असल्यासारखंच आहे माझं ते पेमेंट असं हातात बघायचं. तर येईलच लवकर, तुमच्यासोबत पण शेअर करणारच आहे मी. तर नेक्स्ट कमेंट आहे स्पेशल वन असं नाव आहे, Advik किती वर्षाचा आहे? तर Advik ना आता दीड वर्षाचा आहे. भरपूर जणांना प्रश्न पडतो कारण Advik ना खूप लहान दिसतो, एक वर्षाचाही दिसत नाही, पण तो ना कमजोर आहे थोडा, जन्मताच कमजोर होता तो. जन्मला तेव्हाच ना तो दोन वर्षाचा होता, सॉरी दोन वर्षाचाच म्हणते, जन्मला तेव्हाच ना तो दोन किलोचा होता, दोन किलो दोनशे ग्राम असं काहीतरी होता. म्हणजे तो जन्मताच कमजोर होता, त्याला कॅल्शियम वगैरे सगळंच कमजोर होतं. म्हणजे अद्विकचे जर लहानपणीचे फोटो बघितले ना तुम्ही जन्मल्यानंतरचे, तर तो दिसायला एवढा सुंदर दिसत होता ना, पण खूप असा पातळ आणि त्याचं म्हणजे आपली स्किन अशी नॉर्मल असते ना, तर ती म्हाताऱ्या माणसाची कशी स्किन असते एकदम अशी गोळा गोळा झालेली पूर्ण स्किन. का तर त्याच्या बॉडीला ना पाणी कमी पडलं होतं, म्हणजे त्याच्या शरीराला ना पाणी पाणी कमी पडलं होतं आणि कॅल्शियमही कमी पडलं होतं, कारण माझ्यातच कॅल्शियम नाही आहे, त्याला कुठून भेटणार आहे. तर त्याच्यामुळे तो ना कमजोर आहे आणि आता सध्या पण तो कमजोरच आहे आणि त्याच्यामध्ये तो डोक्यावरती पडला. म्हणजे खूप अद्विकच्या बाबतीत एवढं म्हणजे क्रिटिकल कंडिशन आहे ना की काय सांगायचं. तो ना जसा जन्मला ना तसा तो आजारीच आहे. म्हणजे तो महिन्यातनं ना आठ दिवस चांगला असतो, नाहीतर तो ना बाकीचे दिवस ना तो आजारीच असतो. त्याला सर्दी जर झाली ना त्याला लगेच लाईनिंग खोकला होणार, लगेच त्याला ताप न, म्हणजे तो जसा जन्मला ना तो तसा आजारी आहे. त्याला कंटिन्यू औषधं चालू होते, त्याला कॅल्शियमचे एवढ्या मोठ्या मोठ्या बॉटल कॅल्शियम म्हणा काय म्हणा, म्हणजे दवाखान्यात नेलं की त्याला औषधं चालू झालेच म्हणायचे. म्हणजे तो आत्तापर्यंत नुसते औषधच पितोय, एक दीड वर्षाचा झालाय तरी पण त्याचं काम नाही एवढं हे. तर ठीक आहे, बोलतात असे लहान मुलं ना पाच वर्षापर्यंत आजारी राहतात, पण पाच वर्षानंतर एकदम ठणठणीत असे होतात. तर माझी पण तीच इच्छा आहे, ठीक आहे तो आहे ना पाच वर्षापर्यंत आजारी असावा, त्याच्यानंतर एकदम एवढा एकदम ओके हवा ना की म्हणजे तो परत आजारीच नाही पडला पाहिजे, एवढा ओके. तर नेक्स्ट कमेंट घेऊया. स्टार मराठी मसाला या ताईंची कमेंट आहे की चॅनल मॉनिटाईज झालं का? तर हो ताई, चॅनल मॉनिटाईज झालं आहे, लवकरच आता पेमेंट पण येईल, भरपूर दिवस झाले चॅनल मॉनिटाईज होऊन. तर नेक्स्ट कमेंट आहे सोनाली बाचकर, त्यांनी विचारतायत की लॉंग मंगळसूत्र कुठून घेतलं? म्हणजे माझं लॉंग मंगळसूत्र ना मला खूप आवडतं आणि ते मंगळसूत्र ना ते माझं नाही आहे, दीदीने घेतलंय, म्हणजे माझ्या बहिणीने घेतलं होतं तिला घालायला, पण मी घेऊन आले ते, एवढं छान दिसतंय ना ते, खूप म्हणजे खूप छान दिसतं आणि मला ते पर्सनली खूप आवडतं. आणि थोडासा आवाज येत असेल अद्विकना गाडी खेळतोय त्याच्यामुळे. तर ते मंगळसूत्र ना माझं नव्हतं, दीदीचं होतं आणि ते ऑफलाईन घेतलं होतं, ऑनलाईन नव्हतं घेतलं. नेक्स्ट कमेंट आहे सोनाली सपकाळे. मिनी व्लॉगमध्ये दाखवलं होतं तुम्हाला माझ्या लॉकरमधल्या काही गोष्टी, अद्विकचा रुमाल, यांनी मला फर्स्ट ॲनिव्हर्सरीला दिलेलं गिफ्ट, यांचा फोटो वगैरे अशा छोट्या मोठ्या गोष्टी ठेवल्या होत्या. तर त्याच ताईंनी त्याच्यावरती कमेंट केली आहे, सोनाली सोनाली सपकाळे ताई आहे तसं नाव आहे त्यांचं. तर त्यांनीच म्हणत होते की तुम हेच तुमचे खरे सोने आहे, प्रिय मौल्यवान, खूप चांगले, पैशाने सोनं विकत घेता येतं पण या सुंदर आठवणी विकत घेता येत नाहीत, सुरक्षित ठेवा. तर हो खरंच पैशाने ना सगळं जग विकत घेता येतं, पण आठवणी म्हटलं ना की ते नाही विकत घेता येत. ही कमेंट ना डायरेक्ट काळजाला जाऊन लागली, कारण खरंच आहे पैशाने माणूस सगळं विकत घेतं सगळं, पण टाईम, वेळ, माणसं आणि आठवणी ह्या कधीच विकत घेता येत नाहीत. माझा हा जो मोबाईल आहे ना एकशे अठ्ठावीस जी बीचा मोबाईल आहे, पण त्याच्यामध्ये ना शंभर जी बी अद्विकचे फोटो व्हिडिओ याच्यामध्येच फुल झालेली आहे माझी मेमरी. मला जर व्हिडिओ शूट करायचा असेल ना तर मला मागचे व्हिडिओ डिलीट करून पुढचा व्हिडिओ शूट करावा लागतो, चालू व्हिडिओ, नाहीतर ना मला व्हिडिओ शूट करता येत नाही, कारण स्टोरेज एवढं फुल आहे ना, पण मी अद्विकचा एकही फोटो व्हिडिओ डिलीट करत नाही. जर खरंच खूप अति प्रमाणापेक्षा जास्त जर फोटो व्हिडिओ झाले ना तर मी ते फोटो व्हिडिओ यांना पाठवते, का तर नको त्याच्या लहानपणीच्या आठवणी आहेत त्या, यूट्यूबला पण त्या शेअर करून ठेवलेल्या आहेत मी, पण मोबाईलमध्ये पण खूप छान वाटतं कधीतरी बघायचं म्हटलं की असं भारी, म्हणजे खूप भारी वाटतं. त्याच्यामुळे मी ना कधी डिलीट करत नाही. हे नॉर्मल असे ब्लॉग शूट केलेले तेच डिलीट करून नेक्स्ट ब्लॉग बनवायला चालू करते. तर खरंच आहे, आठवणींना विकत घेता येत नाहीत. भरपूर मला फोटो व्हिडिओ काढायचं वेड आहे, पण ते फोटो मी का काढते माहिती आहे का, अशाच थोड्याफार आठवणी जमा राहतात की आपण हे केलं होतं, आपलं बाळ असं होतं, एवढं क्यूट दिसत होतं, आता एवढं मोठं झालंय. म्हणजे त्याचे फोटो व्हिडिओ बघितले ना की आम्ही शॉक होतो, एवढीच होतं हे. म्हणजे अद्विकला ना समजतही नव्हतं, खूप कमजोर असल्यामुळे ना तो असं साधं बघत नीट बघतही नव्हता, अशा डोळ्यांना पूर्ण फिरवायचा, गोल गोल वरती न्यायचा, इकडे इकडे, म्हणजे भरपूर तो विचित्र करायचा. पण आता तो एकदम व्यवस्थित झाला ना की खूप भारी वाटतं त्याचे फोटो वगैरे बघून. मग तेच त्यांची त्या ताईची कमेंट ना डायरेक्ट काळजाला लागली की सोनाली सपकाळे त्या ताईचं नाव आहे, आणि खरंच त्यांनी मला ना सतत कमेंट करत राहतात आणि एकदम पॉझिटिव्ह कमेंट करतात, म्हणजे छान वाटतं अशा पॉझ पॉझिटिव्ह कमेंट्स आल्यानंतर. तर नेक्स्ट कमेंट आहे संभाजी देवकर दादांची कमेंट आहे त्या. तर लव्ह स्टोरीचा ब्लॉग कधी येणार आहे? तर मी बोलले होते की टेन के सबस्क्रायबर झाल्यानंतर लव्ह स्टोरीचा ब्लॉग सांगेन किंवा ब्लॉग येईल. पण कसं झालं माहिती आहे का, मला लव्ह स्टोरीचा ब्लॉग मी आत्ता म्हटलं तर आत्ता पण शूट करू शकते, पण मला ना लव्ह स्टोरी यांच्यासोबत बसून सांगायची आहे, कारण लव्ह स्टोरी दोघांची आहे तर दोघांनी शेअर केली पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे. त्याच्यामुळे ना यांना मला भरपूर असं कन्व्हिन्स करावं लागणार आहे, त्याच्यानंतरच लव्ह स्टोरीचा ब्लॉग येईल. आता तो कधी येईल मला माहीत नाही, कारण त्यांनी सगळ्या गोष्टीत कम्फर्टेबल असतात, पण व्हिडिओ बनवायचं म्हटलं त्यांना कॅमेरासमोर काय बोलायचं ना ते समजत नाहीत. त्याच्यामुळे बघू, येईल लव्ह स्टोरीचा पण ब्लॉग लवकरच येईल, यांच्यासोबतच येईल. तर भरपूर अशा कमेंट्स करा यांच्यासाठी की लवकर लव्ह स्टोरीचा ब्लॉग टाका म्हणून, तर त्यांना कन्व्हिन्स करेन मी, तुम्ही पण करा, लवकरच लव्ह स्टोरीचा ब्लॉग येईल. तर थोडीशी वाट बघा, कारण कन्व्हिन्स करणं म्हटलं ना की खूप अवघड आहे. म्हणजे त्यांनी येऊन बसतील पण काय बोलायचं ना ते कॉन्फिडन्स नसणार आहेत कॅमेरासमोर, हे मला माहिती आहे. तर येईल लवकरच लव्ह स्टोरीचा ब्लॉग. तर असे काही कमेंट्स होते, या मोजक्या मोजक्याच मी कमेंट्स घेतल्या होत्या. भरपूर अशा छान कमेंट येतात, तू छान दिसती, बाळ Advik छान दिसतं, किंवा तुमची जोडी छान दिसते, असं तसं भरपूर, तुझी फॅमिली खूप छान आहे, क्यूट आहे, अशा भरपूर कमेंट्स येतात. पण या कशा मोजक्या एकदम अशा ना फिलिंग वेगळे फिलिंग आहे या कमेंटमध्ये. तर त्याच अशा मोजक्या मोजक्या कमेंट घेतल्या होत्या, छान अशा सपोर्टिव्ह कमेंट्स आहेत.
तर या सगळ्या पॉझिटिव्ह कमेंट्समुळेच ना मला प्रोत्साहन मिळते किंवा खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळते व्हिडिओ बनवण्यासाठी. तर खरंच तुम्हा सर्वांना खरंच thank you. आणि कसा वाटला माझा ब्लॉग? चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. Advik ना या गाडीला ना वाजवत बसलाय आणि त्या दिवशी नवीन गाडी आणलेली, बघा काय हालत केली, सगळी अशी तोडून फोडून टाकली आहे. म्हणजे आठ पंधरा दिवस पण झाले नाही त्या गाडीला आणून, पण सगळी तोडली आहे. तर जाऊ द्या. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि जेवढी माझी टेन के फॅमिली जोडली गेलेली आहे त्या सगळ्यांना thank you. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you blog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.